वाघ,बिबट्या आणि आता तरस. वैराग भागात पुन्हा वन्य प्राण्यांची दहशत कायम. तडवळे आणि नांदणीतील गायींचा बळी. वनविभागाचे सतर्कतेचे आवाहन. वैराग परिसरावर पुन्हा एकदा वन्य प्राण्यांच्या भीतीचे काळे सावट पसरले आहे. काही महिन्यांपूर्वी वाघ आणि बिबट्याने माजवलेला धुमाकूळ ग्रामस्थ विसरता विसरत नाहीत. तोच आता तरसाने रात्रीच्या काळोखात आपले अस्तित्व दाखवत दोन गावातील गायींना ठार मारल्याने गावात खळबळ उडाली आहे. ही घटना वैराग भागातील तडवळे आणि नांदणी गावात घडली. तडवळे येथील सत्यवान जाधव आणि नांदणी येथील आदेश गायकवाड यांच्या शेतात बांधलेल्या गायीवर तरसाने मध्यरात्री हल्ला चढवून ठार मारले. गावकऱ्यांना सकाळी ही घटना समजताच परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. वनविभागाच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. प्राण्यांच्या पावलाच्या खुणा, हल्ल्याची पद्धत आणि परिस्थिती यावरून हा हल्ला तरसाचा असल्याचा प्राथमिक निष्कर्ष वन अधिकाऱ्यांनी काढला आहे. विभागाने नागरिकांना आवाहन केले आहे की रात्रीच्या वेळी जनावरे बाहेर बांधू नये, तसेच संशयास्पद हालचाली दिसल्यास त्वरित वनविभागाशी संपर्क साधावा. दरम्यान अल्पावधीतच वाघ, बिबट्या आणि आता तरस अशा सलग घटनांमुळे वैराग भागातील ग्रामस्थांमध्ये चिंता वाढली आहे. काही काळ शांतता लाभली असे वाटले असतानाच वन्य प्राण्यांनी पुन्हा आपली उपस्थिती दाखवली आहे. ग्रामस्थांच्या सुरक्षिततेसाठी वनविभागाने या भागात रात्रीच्या गस्तीसह पिंजरे उभारण्याचे नियोजन सुरू केल्याची माहिती मिळाली आहे. तरीसुद्धा गावकऱ्यांच्या मनातील भीती अजूनही कायम आहे.
सत्यवान जाधव, राहणार तडवळेचे रहिवासी असून पहाटे साडेचार सुमारास एका वन्य प्राण्याने माझ्या गायीवरती हल्ला केला आहे. साडेचार वर्षाची गिर गाय आहे, गाभण आहे चार पाच महिन्याची आणि शासनाने याची नुकसान भरपाई द्यावी ही माझी नम्र विनंती आहे.
नमस्कार, मी धनंजय शिदोडकर, वनपरिमंडळ अधिकारी वैराग. आज दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस रोजी अ, अज्ञात प्राण्यानं अ, मौजे नांदणी येथे श्री आदेश गायकवाड यांची जर्सी गाय व मौजे तडवळे येथे सत्यवान अ, जाधव यांची गीर गाय अ, दोन्ही हल्ला करून ठार केले. अ, तर सदर ठिकाणी जाऊन आम्ही पंचनामा, जाबजबाब वगैरे कागदपत्र तयार केली. घटनास्थळाची पाहणी केली असता अ, हा हल्ला अ, वाघ किंवा बिबट्या असा दिसून येत नाही, तर तरसाचा असावा असे प्रथमदर्शनी तरी वाटत आहे. आम्ही अजून ठसे वगैरे अ, पुरावे किंवा अजून काही चिन्ह दिसत आहेत त्याचा तपास करत आहोत. तरी नागरिकांनी सतर्क राहावे. तरस हा तसा प्राणघातक अ, प्राणी नाही आहे, पण तरी त्याच्यापासून सावध राहावं, म्हणजे अ, सुरक्षित राहावं ही विनंती.